मुख्यमंत्री झाल्यानंतर हळूहळू त्यांच्यामध्ये बदल झालेला दिसला किंवा त्यांच्यामध्ये जे सुप्त गुण होते ते आधी बाहेर आलेले नव्हते.
ओके.
तुम्हाला जे काय महाराष्ट्रामध्ये कल्चर दिसतं
बोला की. बरं.
राजकारणातलं, विशेषतः भाजप, भारतीय जनता, त्याच्यामध्ये बरंचसं त्यांनीच आणलेलं कल्चर आहे.
ओके.
वैचारिक मतभेद व्यक्तिद्वेषानं पछाडल्याचं काही कारण नाही आहे, पण आज एकमेकाला बघून घेण्याची भाषा, एकमेकाला संपवण्याची भाषा ही काही बरोबर नाही.
कारण नाही. ओके, ओके. हं. बरोबर नाही. हेच फडणवीस यांच्याविषयी तुमचं मत सुरुवातीला तसंच होतं, पण नंतर तुम्ही फडणवीसांपासून दूर जायला काय नक्की कारण घडलं?
कारण फडणवीसांच्या बरोबर सुद्धा बराच काळ काम केलं होतं, मी विधानसभेत काम केलेलं होतं.
हो. हो.
नंतर महाविकास आपल्या आमची जी आघाडी झाली त्या आघाडीच्या काळात सुद्धा काम केलेलं होतं.
हो.
परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर हळूहळू त्यांच्यामध्ये बदल झालेला दिसला किंवा त्यांच्यामध्ये जे सुप्त गुण होते ते आधी बाहेर आलेले नव्हते, ते हळूहळू दिसायला लागले.
ओके. बरं. ते कोणता कोणता सुप्त गुण होता की ज्याच्यामध्ये की तुम्हाला असं जाणवलं की
नाही, आता तुम्हाला जे काय महाराष्ट्रामध्ये कल्चर दिसतं
बरं.
राजकारणातलं, विशेषतः भाजप, भारतीय जनता, त्याच्यामध्ये बरंचसं त्यांनीच आणलेलं कल्चर आहे.
ओके.
आणि हे काय माझ्या बुद्धीला पटत नाही, कारण मी विधानसभेमध्ये 5 वर्ष काम केले, लोकसभेमध्ये 10 वर्ष काम केलेलं आहे.
ओके.
एकूण महाराष्ट्रातल्या राजकारणाची, देशाच्या राजकारणाची मी पूर्ण अभ्यास केलेला आहे, खडाखडा माहिती आहे.
हो. ओके.
पण आज ज्या पद्धतीने देशात आणि राज्यामध्ये राजकारण चाललेलं आहे, मतभेद असावेत पण ते वैचारिक असले पाहिजेत.
हो. बरं. ओके.
वैचारिक मतभेदामध्ये तुम्हाला व्यक्तिगत वैचारिक मतभेद व्यक्तिद्वेषानं पछाडल्याचं काही कारण नाही आहे, पण आज एकमेकाला बघून घेण्याची भाषा, एकमेकाला संपवण्याची भाषा ही काही बरोबर नाही.
कारण नाही. Okay, okay. हं. बरोबर नाही. ओके. पण जेव्हा तुम्ही व्यक्तिगत दोषाचं म्हणजे वैयक्तिक एक हेतुआरोप किंवा एक सूडभावना असेल असं मला वाटतं तुम्हाला म्हणायचं असेल, तर याच्यामध्ये हा जेव्हा तुम्ही फडणवीसांना सल्ला देता तेव्हा हा सल्ला तुम्ही सदाभाऊ खोतांबाबत मात्र अडचणी म्हणजे तो पाळला जात नाही असं माझं ऑब्झर्वेशन आहे. तुम्ही मात्र वैयक्तिक ठीक आहे, तुम्ही दोघे एकमेकांच्या बाजूनं.
नाही, याचं कारण आहे तुम्हाला सांगतो.
हां, तो सल्ला मात्र तुम्ही तो हां.
हां, देवेंद्र फडणवीसांना मी त्रयस्थपणानं सल्ला देऊ शकतो, कारण त्यांच्या मोठं होण्यामध्ये माझं काही योगदान नाही आहे आणि मी काही त्यांना काही फारशी मदतही केली नाही, त्यामुळे त्यांना मी सल्ला देऊ शकतो.
बरं. बरं, ओके.